नमस्कार, सात्विक रेसिपी अँड होममध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण बटाट्याचे वेफर्स बनवणार आहोत. बटाट्याचे वेफर्स काळे पडू नयेत किंवा लालसर होऊ नये म्हणून आपण सात टिप्स या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. टिप नंबर एक म्हणजे बटाटे असे कोरडे, घट्ट, लालसर बघून घ्यायचे. खरबरीत बटाटा घ्यायचा, त्यावरती माती असते म्हणून ही बटाटे दहा मिनिटं पाण्यात भिजवून ठेवायची आणि त्यानंतर असे हाताने स्वच्छ घासून यावरची साल काढून घ्यायची. तीन नंबर म्हणजे बटाट्याची साल काढून आपण बटाटे कोरडे ठेवायचे नाही, म्हणजे बटाटे साल काढल्यानंतर सुद्धा आपण ते पाण्यामध्येच ठेवायचे. बटाटा जरा जरी कोरडा पडला तर लगेच लाल होतो, म्हणून आपण बटाट्याची साल काढून सुद्धा आपण हे बटाटे पाण्यातच टाकून ठेवायचे आहेत. आता या पद्धतीने आपण ही बटाट्याची साल काढून घेणार आहे. तुम्ही पोहे खायच्या चमच्याने सुद्धा त्याची साल काढून घेऊ शकता किंवा चाकूने सुद्धा पातळवरची साल अगदी सहज निघते. या पद्धतीने आपण सर्व बटाट्याची साल काढून आपण या पाण्यामध्ये टाकणार आहोत. पहा, बटाटा किती पांढरा शुभ्र आणि छान आहे. जर किडका वगैरे असेल, कुठं होल असेल तर ते आपण काढून टाकायचे आहे आणि चांगले बटाटे घ्यायचे आहेत. पंधरा ते वीस मिनिटं हे बटाटे पाण्यात ठेवायचे आहेत. आता आपण इथे ही किसणी घ्यायची आहे. ही वेफर्ससाठी घेतलेली किसणी आहे. इथे वेगवेगळ्या डिझाईनचे आकाराचे बटाटे वेफर्स पडतात. बटाटा जर तुम्हाला वेफर्स मोठे हवे असतील तर आडवा बटाटा धरायचा आणि वेफर्स जर छोटे हवे असतील तर उभा बटाटा धरायचा. हे पहा, जर बटाटा मोठा असेल तर आपल्या तळहाता एवढे याचे वेफर्स पडतात आणि बटाटा जर छोटा असेल तर या पद्धतीने ही बटाटे स्लाइस तयार होतात. स्लाइस अगदी पातळ मीडियम करून घ्यायचे आहेत. जर जास्त पातळ पाडलं तर उन्हामध्ये हे वेफर्स एकदम कडक सुकून बारीक होतात आणि तेलात टाकल्यानंतर लगेच हे वेफर्स जळतात, म्हणून थोडे मीडियम आकारा साईजचेच आपण इथे वेफर्स बनवून घेणार आहोत. इथे तुम्ही पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्हाला जर तुरटी टाकायची असेल तर तुरटी टाकू शकता, जर तुरटी नको असेल तर तुम्ही ते लिंबूचा रससुद्धा वापरला तरी चालेल, त्यामुळे सुद्धा ही वेफर्स पांढरे शुभ्र तयार होतात. हे बटाटे जेव्हा आपण पाण्यात टाकतो, या पाण्यातून त्या पाण्यात, तेव्हाच हे पाणी चेंज करायचं आहे. हे पाणी दोन वेळा चेंज केलं तरीसुद्धा ह्यावरचे स्टार्च असते ते निघून जाते आणि बटाट्याचे वेफर्स पांढरे शुभ्र होतात. आता इथे लवकर बटाटा शिजण्यासाठी या पद्धतीने झाकून ठेवलेला आहे.
आता चौथी आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे जेव्हा उन्हाळ्याचे पदार्थ बनवतो तेव्हा सकाळी नऊ साडेनऊच्या आतच बनवायचे, कारण ऊन भरपूर असते. आता हे बटाट्यामधलं ह्या वेफर्समधलं पाणी पूर्ण आपल्याला नितळून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी हाताने आपल्याला हे बटाट्याची जाडी समजते. हाताने चुरगाळून बघायचा आहे बटाटा आणि त्यानंतर असा कट करून पाहायचा आहे. हा बटाटा ऐंशी टक्के शिजलेला आहे. आता आपण हे गॅलरीमध्ये किंवा घरात फॅनमध्ये खालीसुद्धा तुम्ही ही बटाट्याचे वेफर सुकवू शकता. अगदी एका दिवसात हे सुकून तयार होतात. आता आपण हे बटाटे थोडे हॉलमध्ये आणि गॅलरीमध्ये हे सुकवून घेणार आहोत आपण. तर मी ही घरामध्ये वेफर सुकायला टाकलेले आहेत आणि जागा नव्हती म्हणून थोडी गॅलरीमध्ये कॉटनची ओढणी हातरून इथे मी वेफर सुकवलेले आहेत. तुम्ही प्लास्टिकच्या कागदावरती सुद्धा सुकवू शकता. या पद्धतीने आपले हे वेफर्स दोन दिवसात सुकून तयार झालेले आहेत. अगदी पातळ बनलेले आहेत. पातळ वेफर्स बनल्यामुळे ते कुरकुरीत होतात. आता आपण वेफर्स तळतानाच्या महत्त्वाच्या चार टिप्स पाहूया. तेल चांगले गरम झाल्यावरच तेलामध्ये हे बटाटे फ्राय करायचे आहेत. थोडे थोडे करून हे वेफर्स तळून घ्यायचे आहेत. बटाटे तळताना आच मध्यम ठेवायची, मध्यम आचेवरती आपण हे वेफर्स तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने.